पुण्यातील vaishnavi hagawane प्रकरणामुळे अवघा महाराष्ट्र हादरून गेला होता. हुंडाबळीच्या प्रकारामुळे समाजमन ढवळून निघालं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडच्या वाकडमधून एक मन सुन्न करणारी बातमी समोर आली आहे. हुंड्यापायी पुन्हा एकदा वैष्णवीचा बळी गेलाय. वाकडमध्ये ही घटना घडली. राहत्या घरात दिव्या सूर्यवंशी हिचा गळफास घेतलेला मृतदेह आढळून आला. मात्र दिव्याने आत्महत्या केली नसून तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळीने तिचा खून केल्याचा आरोप माहेरच्या नातेवाईकांनी केलाय. समोर आलेल्या माहितीनुसार मूळची धुळ्याची असणारी दिव्या खैरनार हिचा विवाह तीन वर्षांपूर्वी पुण्यातील वाकड येथे राहणाऱ्या हर्षल सूर्यवंशीसोबत झाला होता. दिव्या ही उच्चशिक्षित असून तिचे वडील शेतकरी आहेत. विवाहानंतर दिव्या हर्षलसोबत वाकडमधील उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. पती हर्षल हा वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणाने तिला टॉर्चर करायचा. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्याने दिव्याकडे माहेरहून वस्तू आणण्यासाठी छळ सुरू केला होता. हर्षलने दिव्याकडे अगोदर सोन्याची अंगठी मागितली. त्यानंतर घरातील फर्निचर करण्यासाठी माहेरहून पैसे आण असे म्हणत तिचा छळ सुरू केला. दिव्याने पैसे न आणल्याने हर्षलने मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केल्याचे दिव्याच्या कुटुंबाचे म्हणणे आहे. अखेर या जाचातून तिचा जीव गेला. नोकरी न करण्यावरून सासरच्यांनी अनेकदा दिव्याला टोमणे मारले. सहा महिन्यात तिला त्रास देण्यास सुरुवात केली. माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी तिच्या घरच्यांनी केली आहे. दिव्याची आई म्हणाली, माझी मुलगी कधीच टोकाचं पाऊल उचलणार नाही. माझ्या मुलीला मारलं असून सासरच्या लोकांनी तिचा जीव घेतला. माझी मुलगी अनेकदा सांगायची सासरचे तिला सतत टोचून बोलतात. मात्र आम्ही तिला समजवायचो, थोडा त्रास सगळ्यांना सहन करावा लागतो, पण आम्ही चुकलो. लग्नाच्या वेळी सासरच्यांनी चाळीस तोळ्यांची मागणी केली. लेक पुण्यात सुखात नांदेल म्हणून साखरपुड्याला पाच लाख आणि लग्नाला वीस लाख रुपये खर्च केला. आम्हाला काही नको, फक्त आमच्या मुलीला न्याय द्या अशी अपेक्षा दिव्याचे आई वडील करतात. मुलगा पुण्यात नोकरी करत असल्याने आई वडिलांनी मुलीचं लग्न थाटामाटात करून दिलं. लग्नात चाळीस तोळे सोनं दिलं. तसेच लग्नासाठी जवळपास वीस लाख रुपये खर्च करण्यात आला. अधिक महिन्यात देखील अंगठी दिली. तसेच लग्नानंतर मुलीला चांगली नोकरी लागावी यासाठी एक कोर्स केला. त्या कोर्सचे जवळपास एक लाख रुपये देखील दिले. लॅपटॉप देखील घेऊन दिला. मात्र तरी देखील नोकरी मिळत नाही म्हणून सासरच्या मंडळींनी मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला.
लग्न झाल्यानंतर दिव्या आपल्या पती हर्षलसोबत वाकड येथील उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. मात्र तिचा पती हर्षल सूर्यवंशी वारंवार या न त्या कारणाने तिला टॉर्चर करत होता. अलीकडेच त्याने दिव्याच्या कुटुंबियांकडे सोन्याच्या अंगठीची मागणी केली होती. तसेच घरातील फर्निचर बनवण्यासाठी माहेरहून पैसे आणण्यासाठी तगादा लावून दिव्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता, असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. हा जाच तिला असह्य झाला. यातूनच सत्तावीस वर्षीय दिव्याचा जीव गेला. सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेतलेल्या दिव्याच्या माहेरच्यांनी सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप केलेत. आधी दिव्याला मारहाण करून त्यानंतर त्यांनीच तिला फासावर लटकवलं असल्याचं दिव्याच्या माहेरच्या मंडळींचं म्हणणं आहे. या प्रकरणात आता दिव्याचा पती हर्षल शांताराम सूर्यवंशी आणि तिच्या सासरच्या मंडळींविरोधात दिव्याचे कुटुंबीय वाकड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी हजर झाले होते. दिव्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या हर्षल आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी मृतक दिव्याच्या नातेवाईकांनी केली आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pimpri Chinchwad.